नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत चरैवेति चरैवेति म्हणजे काय. तर चरैवेति चरैवेति हा शब्द आपण बृहदारण्य उपनिषदामधून घेतलेला आहे. बृहदारण्य upnishad हे आपल्या Sanskrit वाङ्मयातील प्रमुख उपनिषदांपैकी एक आहे, तसेच vedanta तत्वाचे प्रमुख स्तोत्र देखील आहे. आता चरैवेति हा शब्द चर या Sanskrit धातूपासून आला आहे, ज्याचा अर्थ चालणे असा होतो. म्हणजेच चरैवेति चरैवेति याचा पूर्ण अर्थ सतत चालणे असा होतो. पण सतत चालणे म्हणजेच असे चालणे नव्हे, तर एखादे संकट आले तेव्हा तिथे हार न मानता किंवा तिथेच थांबून न जाता समोर चालत राहणे याला आपण चरैवेति चरैवेति असं म्हणतो. प्राचीन काळामध्ये देखील ऋषीमुनींनी आपल्या शिष्यांना हीच शिकवण दिली होती. आता आजचे ताजे उदाहरण घ्यायचे असेल तर आपण नरेंद्र मोदी यांचे घेऊया. दोन हजार चौदा साली ते पंतप्रधान म्हणून निवडून आले. त्यांनी त्यांच्या आधी सुरुवातीच्या करिअरच्या टप्प्यात ते एक चहा विक्रेते होते आणि तिथून त्यांचा प्रधानमंत्री व्हायचा जो योग आहे त्यात त्यांनी इतके परिश्रम घेतले आहेत, त्यामुळेच ते प्रधानमंत्री होऊ शकले. पण त्यांनी तिथूनसुद्धा चरैवेति चरैवेति हे तत्त्व पाळले, म्हणूनच तर दोन हजार एकोणीस साली सुद्धा ते दुसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले आणि दोन हजार चोवीस यावर्षी देखील ते तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी जर तिथेच हार मानली असती किंवा ते तिथेच थांबून गेले असते तर त्यांनी त्यांना हा क्षण बघायला कधीच मिळाला नसता. म्हणून तर ते नेहमी चालत राहतात, सतत प्रयत्नशील असतात, नेहमी परिश्रम घेत असतात. याप्रमाणे आपणसुद्धा चरैवेति चरैवेति या तत्वाचा वापर केला पाहिजे किंवा ते आपल्या जीवनामध्ये अंमलात आणलं पाहिजे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.